जे नॉर्मल ह्युमन बिईंग असतात त्यांच्याकडून काही जर चुकी झाली तर त्यांना त्याचं वाईट वाटतं. उदाहरणार्थ जर तुमच्याकडून कुठल्या तरी दोन मित्रांमधली मैत्री तुटली तर तुम्हाला त्याचं वाईट वाटेल. तुम्ही लोकांसमोर अभिमानाने हे सांगणार नाही की बघा बघा मी कसं त्यांची मैत्री तोडली म्हणून. पण इथं आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले महोदय आहेत आणि ते अभिमानाने छातीठोकपणे सांगत आहेत. काय म्हणतायत? मी म्हटलं होतं की मी पुन्हा येईन, त्याला 2.5 वर्ष लागली, परंतु 2.5 वर्षांनी आलो तर असा आलो की दोन्ही पक्ष फोडून आलो. दोन पक्ष फोडणं, त्यातली लोकं आपल्याकडं करणं ही काय खूप मोठं तीर मारणं नाही आहे, खूप मोठा पराक्रम नाही आहे. साहेब असं सांगत आहेत जसं की त्यांनी खूप मोठा पराक्रम केलेला आहे. अरे, ज्या गोष्टीची आपल्याला लाज वाटायला पाहिजे ती गोष्ट तुम्ही अभिमानाने सांगत आहात. ही संस्कृती आहे आपली, ही भारताची संस्कृती आहे. ही भारताची संस्कृती नाही आहे, इंग्रजांची संस्कृती आहे. इंग्रजांनी तेच केलं, फोडा आणि राज्य करा. त्यांना इथे राज्य करायचं होतं. त्यांनी हिंदू मुसलमानामध्ये दंगे लावले, त्यांनी हिंदूंमध्ये परत अजून दंगे लावले. तुम्ही काय केलं वेगळं? तुम्ही दोन लोकांमध्ये भांडणं लावले, तुम्ही जातींमध्ये भांडणं लावले आणि तुम्ही म्हणताय पराक्रम गाजवल्यासारखं तुम्ही सांगत आहे. म्हणजे याच्याशिवाय तुम्ही दुसरं काहीच करू शकत नव्हतात. तुमच्यासाठी ही गोष्ट खूप मोठी आहे. तुमच्यामध्ये धमकच नव्हती की तुम्ही स्वतःच्या बळावर राज्य कराल. तुम्हाला दुसऱ्यांना फोडावं लागलं. तुम्ही प्रत्येक राज्यांमध्ये फोडाफोडी केलेली आहे. आता ह्या बातमीच्या खाली लोकांनी ज्या कमेंट केलेल्या आहेत त्या फार इंटरेस्टिंग आहे, बघा तुम्ही स्वतः. एक जण म्हणतो की तुम्ही स्वतःच्या जीवावर येणार, तुमची तेवढी लायकीच नाही म्हणून दुसऱ्यांचे पक्ष फोडले. एक जण म्हणतोय तुम्ही परत कधी नाही येणार याची महाराष्ट्रातला वोटर काळजी घेईल. पुढची व्यक्ती म्हणते कर्म येथेच फेडावे लागतात, रावणाची लंका गेली, तुझं काय घेऊन बसलाय. एक जण म्हणतोय चांगलं काम केलं साहेब, या महाराष्ट्राला उत्तम दिशा दिली तुम्ही. पक्ष फोडले तेव्हापासूनचा तुमच्यावरचा आणि तुमच्या पक्षावरचा आमचा विश्वास उडालाय. एक जण म्हणतोय हा कलंक आहे राज्याला लागलेला. एक जण म्हणतोय निर्लज्जम सदासुखी. पुढचे म्हणतात चला तुम्ही मान्य केलं की तुम्हीच पक्ष फोडला, आता कळलंय आम्हाला, आम्हाला असंही कळलं होतं, तुम्ही स्वतःच्या तोंडाने सांगितलं, चांगली गोष्ट आहे, प्रामाणिक आहात तुम्ही, पण तुम्ही चांगलं नाही केलंय. स्वतः कबुली दिलीबद्दल धन्यवाद अनाजी. एक जण म्हणताय घर फोडणाऱ्यांचं सुद्धा कधीतरी घर फुटलं जातंच, कर्म लोकांचं आणि नाचतं येड्या, सॉरी.
एक जण म्हणतो 2014 पासून नासकं राजकारण ह्यांनी केलं, राज्याची वाट लावली, तरी पण भक्त अजून बोलतातच. एक जण म्हणतोय अरे या CM म्हणून येणार होता पण आला पाव छटाक DCM बनून. एक जण म्हणून आता तुमचा फुकटाचा टाईम झाला आहे. एक जण म्हणतोय नीतिमत्ता साफ ठेवा नाहीतर एक दिवशी तुमच्याच पक्षावर तुळशीपत्र पडायचं. एक जण म्हणतोय तुमची चाणक्य नीती हीच का? तुम्ही कसे आलात हे सर्व महाराष्ट्र पाहतोय. तुम्ही दुसऱ्यांना फोडून आलात पण तुम्ही असे फुटाल की बघा. लायकी दाखवल्याबद्दल धन्यवाद असं एकाने म्हणलंय. एकाने म्हटलंय की स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही हे सगळं केलंय. या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. कुणाला तरी फोडून सत्तेत येणं हे चांगलं नाही. तुम्हाला लोकांनी मेजॉरिटी दिली असती, फुल मेजॉरिटी, तर गोष्ट वेगळी होती. पण तुम्ही फोडाफोडी केली आणि त्याचाही तुम्ही अभिमान बाळगता आहात, हे काही बरं नाही आहे. थांबते.